नमस्कार. आमच्या Dr. Kane Girls High School च्या शिक्षकांचा एकच ध्यास, आमच्या प्रत्येक विद्यार्थिनीचा सर्वांगीण विकास. आणि याच ब्रीदवाक्यानुसार आमच्या विद्यार्थिनींचा आम्ही सतत विकास साधत असतो. आमच्या विद्यार्थिनी प्रत्येक क्षेत्रात, मग कला असो, क्रीडा असो, नृत्य असो, या संपूर्ण क्षेत्रात आमच्या विद्यार्थिनी नेहमीच पुढे असतात. आणि या सगळं पुढे जाण्यासाठी, त्यांची प्रगती होण्यासाठी आमचे सर्व शिक्षक बंधू भगिनी नेहमीच प्रयत्न करत असतात. आणि म्हणूनच आमच्या शाळेचं ब्रीदवाक्य आहे, आमचा अभिमान आमच्या तेजस्वी तारका. अर्थात हे सगळं ध्येय साध्य करण्यासाठी नेहमीच आमचे संस्थाचालक आमच्या पाठीशी असतात, आम्हाला सहकार्य करत असतात. आणि आमच्या विद्यार्थिनींचा हा उंचावत जाणारा जो आलेख आहे त्याची नेहमीच सर्व वृत्तपत्र दखल घेतच असतात. परंतु आता ह्या विद्यार्थिनींचा विकास त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही अजून एका समाज माध्यमामध्ये पदार्पण करत आहोत. यूट्यूब या समाज माध्यमामध्ये आज आम्ही पदार्पण करत आहोत, जेणेकरून आमच्या विद्यार्थिनींच्या पालकांना त्यांची प्रगती लक्षात यायला हवी आणि त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना सुद्धा आमच्या विद्यार्थिनींची प्रगती जी आहे, त्यांचा उंचावत जाणारा आलेख लक्षात यावा म्हणून आज आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर पदार्पण करत आहोत. तेव्हा आपल्या विद्यार्थिनींच्या या नवीन नवीन उपक्रमांना जर आपल्याला पाहायचं असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा Dr. Kane Girls High School या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.